मित्रांनो, आपण दररोज toothpaste, shampoo, face wash, face cream हे प्रोडक्ट्स वापरतो. पण खरंच कधी विचार केला का की हे प्रोडक्ट आपण निवडलेत की फक्त टीव्हीवर सेलिब्रिटी वापरतो म्हणून? आपण समजतो जर आपला फेवरेट ऍक्टर ही वस्तू वापरतो तर ती बेस्टच असेल, पण तो ऍक्टर फक्त एका दिवसासाठी तो प्रोडक्ट हातात धरतो आणि तुम्ही वर्षानुवर्ष. तर आता सांगा, तुम्ही प्रोडक्ट निवडता की इमेज? आजचा व्हिडिओ थोडासा वेगळा आहे. आपण बोलणार आहे mentality of middle class people in today's society. Hello, my name is Pranav and you are watching EdgeTalk with Pranav. तर चला सुरू करूया. मोठे ब्रँड्स तुम्हाला लक्झरी दाखवतात, golden bottle, fancy name, catchy tagline, पण त्या चमकदार प्रोडक्टमध्ये काय आहे हे कोणी नाही दाखवत. आपण टीव्ही मध्ये ऍडव्हर्टिजमेंट बघतो, सेलिब्रिटी हसतो आणि म्हणतो "Best for you and your family", आणि आपण विश्वास ठेवतो. पण खरंच कधी विचार केला का, त्या सेलिब्रिटीने हे प्रोडक्ट खरंच वापरले आहे की नाही? तो सेलिब्रिटी पैसे घेतो आणि निघून जातो, पण जीव धोक्यात येतो तो म्हणजे मिडल क्लास लोकांचा. मिडल क्लास लोक ब्रँडवर विश्वास ठेवतात, कारण ब्रँड बघितलं की सेफ्टी वाटते. पण सेफ्टी लेबलवर नाही, तर त्या प्रोडक्टमधील इंग्रेडियंट्समध्ये असते. आपण फोन घेण्याआधी हजारो रिव्ह्यूज बघतो, पण शरीरावर एखादं प्रोडक्ट अप्लाय करायचं असेल तेव्हा एकदा पण विचार करत नाही. ते म्हणतात 100% नॅचरल, पण तिथे छोट्या अक्षरामध्ये लिहिलेलं असतं आर्टिफिशियल कलर, केमिकल फ्रेग्रन्स. पण आपण ऐकतो फक्त catchy line for glowing skin. आजच्या जगात आपण स्मार्ट झालोय, फोन, टीव्ही, वॉच, पण अजूनही स्मार्ट कस्टमर झालो नाही. लक्झरी म्हणजे पॅकेजिंग नाही, तर ट्रस्ट, क्वालिटी अँड सेफ्टी आहे. नेक्स्ट टाइम तुम्ही कोणतीही वस्तू खरेदी करायला जाल तर स्वतःला एक प्रश्न नक्की विचारा की हे मी माझ्या हेल्थसाठी घेतोय की फक्त एखादी ऍड बघून? Because one day that celebrity will move to another brand, पण तुम्ही आणि तुमची फॅमिली ते प्रोडक्ट वर्षानुवर्ष वापरणार आहे. आणि म्हणूनच आजच्या काळात अवेअरनेसच नाही तर ऍक्शन पण घेणं गरजेचं आहे. आपण आपल्या शरीरासाठी आणि आपल्या फॅमिलीसाठी असे प्रोडक्ट निवडायला हवेत जे खरंच सेफ आणि ट्रस्टवर्दी आहेत, जे फक्त पॅकेजिंगने नाही तर इंग्रेडियंट्सने बोलतात. हेच मिशन आहे सनएजचे. सनएज हे फक्त ब्रँड नाही, तर एक विचार आहे. Pure, scientifically balanced, herbal based product जे आपल्या हेल्थला हार्म न करता डेली लाईफ बेटर करतात. इथे ऍडव्हर्टिजमेंटपेक्षा ऑथेंटिसिटीला महत्व आहे. तर मित्रांनो, वाट कसली बघताय? आत्ताच जॉईन करा सनएज आणि तुमची हेल्थ अँड वेल्थ बेटर करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, कमेंट करा तुम्हाला आजच्या व्हिडिओबद्दल काय वाटतंय. चॅनलला सबस्क्राईब करा. Till then, keep learning, keep growing, stay motivated. Wish you health, wealth and happiness. Sayonara.